छत्रपतींच्या गादीचा सन्मान त्यांनी किती ठेवला हा प्रश्न आहे. आजपर्यंत छत्रपतीच्या गादीचा सन्मान ठेवायचा तर भाजपने इतके वेळ त्यांना का लावला जाहीर करायला? हा त्यांनी त्यांच्या मनाला प्रश्न विचारा. मी काय छत्रपतींच्या गादीबद्दल बोलणार नाही. मी फक्त एवढंच सांगेल की माझं उदयनराजे वगैरे यांच्या किंवा इतर लोकांशी कुठल्या प्रकारचं वैचारिक वाद किंवा काही नाही. मी उलट मागच्या वेळा ते राष्ट्रवादीच्यातून उभे राहिल्यानंतर 3 वेळा खासदार झाले आणि त्यावेळेला प्रचार करण्यामध्ये मीच आघाडी होतो. आत्ता लढाई जी आहे ही लढाई जी आहे ही महाराष्ट्राच्या आणि स्वाभिमानाच्या आणि सातारा जिल्ह्याच्या स्वाभिमानाची आहे. तो काळ आणि आत्ताच्या काळामध्ये फरक एवढाच आहे की आत्ताच्या काळामध्ये लोकशाही टिकवण्याच्या संदर्भातला हा संघर्ष लढाई आहे. दुसरं, सातारा जिल्ह्याला विजन देणारा लोकप्रतिनिधी कसा असावा याची लढाई आहे आणि मला पक्षाने त्याप्रमाणे जाहीर केलेलं आहे. आणि हे पक्षाने जाहीर केलेलं असल्यामुळे मग मागच्या निवडणुकीला या मंडळींनी त्यावेळेला का नाही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला, तेव्हा का निवडणुका लढवल्या त्यांच्या विरोधात? आणि स्वार्थासाठी छत्रपतीच्या गादीला विचारायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये छत्रपतींच्या गादींच्या वर आक्षेप घ्यायचा, ही परंपरा आहे. राजकीय डावपेच असतात ते असतील.
तुमची उमेदवारी जाहीर झाली आहे, पण अद्याप त्यांना खासदार उदयनराजेंना वेटिंगवर ठेवण्यात आलंय. एकूण काय बघता आता, कसं बघताय हे सगळ्या गोष्टींकडे?
नाही, हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे, त्यामध्ये आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट करणे योग्य नाही. ते त्यांच्या पक्षाला आणि त्यांना विचारावं.
साहेब, जिल्ह्यात एकूणच 2-3 दिवस झालं तुम्ही सपाटा लावलाय, गाठीभेटी घेताय तुम्ही, पण कशा पद्धतीने रिस्पॉन्स लोकांचा पाहायला मिळतो?
मी खरं सांगू तुम्हाला की मी त्या दिवशी पण बोललो, सातारा जिल्ह्याची नव्हे तर महाराष्ट्राची निवडणूक ही लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. सुप्त प्रकारचं फार मोठ्या प्रमाणात विरोध हा राज्यामधल्या महायुतीला आहे ते आहे, पण केंद्राच्या असलेल्या प्रवृत्तीलाच पण आहे. आणि तो प्रत्यक्षात मी ज्यावेळेला भेटतोय लोकांना, म्हणजे काल मी महाबळेश्वरचा ग्रामीण भागपासून सगळं फिरून आलो, लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात आदरणीय पवारसाहेब, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस या महाविकास आघाडीच्या पाठीमागं फार सहानुभूती आहे. ह्या दोन नेत्यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती आहे आणि एक चीड आहे लोकांमध्ये. आणि म्हणून त्यामध्ये मी फिरत असताना ते बघतायत आणि त्यामुळे चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि तो प्रतिसाद मी बघितल्यानंतर भविष्यकाळामध्ये अशाच प्रकारचा प्रतिसाद कायम राहिला तर महाविकास आघाडीला ही विजय निश्चित.